छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात उद्धव सेनेचे चंद्रकांत खैरे यांना आम्ही प्रतिस्पर्धी मानत नाही, येथे आमची लढत एमआयएम सोबत होईल, असा दावा शिंदेचे प्रवक्ता आमदार संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे.
आज माझ्या मतदारसंघामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली. आज सकाळी पावणे तीन वाजता एका टेलरच्या दुकानाला आग लागून जवळपास सात लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामध्ये दोन वर्षाची एक मुलगी, तीन वर्षाची एक मुलगी, दोन मुलं, एक प्रेग्नेंट बाई आणि तिचा पती असे एकंदरीत सात जणांचा बळी या आगीने आज घेतलेला आहे. या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी बोललो व त्यांनी तातडीनं असे या झालेल्या दुर्दैवी घटनेबद्दल शोक व्यक्त केला आणि त्या मयताच्या कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपयाची मदत त्यांनी जाहीर केलेली आहे. रमजानच्या काळामध्ये त्या मुस्लिम कुटुंबावर झालेला हा आघात खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे, परंतु शिंदे साहेबांनी आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी निश्चित उभं राहू, योग सर्व परीने त्यांना मदत करू असं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे.
दुसरं काय?
अ, काय? हो, प्रत्येकी पाच लाख रुपये ना, म्हणजे फार
प्रत्येकी पाच लाख.
बरं, बच्चू कडू म्हटले की भाजपने शिंदेचा बळी घेऊ नये.
त्यांना कमजोर करण्याचं काम सुरू आहे भाजपला, भाजपकडून शिंदे सेनेला आणल्यापासून आणि आता मुख्यमंत्र्यांनाही कमजोर करतायत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जर पाहिलं तर सर्वसामान्य कुटुंबातला माणूस मुख्यमंत्री झाला त्यावेळापासून किंवा त्यांनी केलेल्या उठावापासून अनेक संकटाला त्यांनी तोंड दिलेलं आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे मोदी साहेब असतील की अमित शहा साहेब असतील, त्यांना भरभरून सपोर्ट सुद्धा त्यांनी केलेला आहे. शिंदे साहेबांचा स्वभाव पाहता राजकारणापेक्षा त्या समाजकारणाकडे जास्त पाहतात आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी हे ज्या काही बोलणी होत आहेत, ज्या काही चर्चा होत आहेत, ज्या काही नेते लोक बसतायत, त्यामधून शिंदे साहेब ज्या समंजसपणे भूमिका घेत आहेत त्याचं कौतुक प्रत्येक कार्यकर्ता करतोय. परंतु शिवसेनेच्या जागा का उशिरा जाहीर होत आहेत या या संदर्भामध्ये अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. मग शिंदे साहेबांवर दबाव आहे का? शिंदे साहेबाला भाजप दाबायचा प्रयत्न करते काय? शिंदे साहेबाचा बळी घेण्याचा प्रयत्न करते काय? अशा अनेक चर्चा ज्या का होत आहेत, मला वाटतं त्या दुर्दैवी आहे. परंतु एक निश्चित आहे, शिंदे साहेब आपल्या निर्णयापासून कधीही मागे हटत नाहीत, हे आमचा अनुभव आहे.
म्हणून ही जी काही महायुती झालेली आहे, या महायुतीमध्ये एकच ध्यास हा सर्वांचा असला पाहिजे की येणारी प्रत्येक सीट ही निवडून आली पाहिजे. एकमेकावर कुरघोडी न करता या जागा सर्व निवडून येऊन मोदी साहेब कसे पंतप्रधान बनतील, कारण की सर्वांचं लक्ष या महाराष्ट्राकडे आहे. महाराष्ट्रामधून सर्वात जास्त जागा निवडून येतील असा सगळ्यांचा काय असा आहे आणि त्यासाठी मला वाटतं सर्वांनीच मिळून प्रयत्न केले पाहिजे. बच्चू कडून जे विधान केलंय कदाचित त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या असाव्यात, त्यांना असं वाटत असावं, परंतु तसं काही घडणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. आणि मग हे राजकारणामध्ये जर काही उलटपालट जर झालीच तर त्याच्याबद्दल त्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे साहेब खंबीरपणे आपल्या निर्णयाशी बांधील असतात आणि ते निर्णय घेताना कुठेही कचरत नाहीत, एवढं मात्र निश्चित आहे.
एखाद्या विरोधकाने हे बोललेलं असतं तर आपण राजकीय विधान म्हटलं असतं, पण बच्चू कडू तुमच्या सोबत होते, तुमच्या उठावात मांडीला मांडी लावून बसले होते, सगळ्या तुमच्या सरकारचा एक भाग आहे, ते बघताय, काही तर बघितलं असेल त्यांनी.
म्हणून तर बच्चू कडूच्या स्टेटमेंटला आम्ही महत्व दिलेलं आहे ना. बच्चू कडूंना वाटणं की कारण की बच्चू कडूंनी शिंदे साहेबांबरोबर ते काम करतायत, शिंदे साहेबांचा शब्द ते पाळतायत आणि म्हणून शिंदे साहेबांच्या बद्दलचा त्याची असली आस्था किंवा त्यांच्या त्यांच्याबद्दलचं असलेलं एक प्रेमभाव म्हणा, तो जो त्यांनी व्यक्त केलाय त्याबद्दलच म्हणून त्यांना सांगितलं की शिंदे साहेब त्यांनाही माहिती आहे.